मेथीची भाजी समजून ही भाजी खाल्ली आणि चमत्कार झाला. एका वृद्ध महिलेला सर्व आजारांपासून सुटका मिळाली. 80 वर्षाची महिला 20 वर्षाच्या तरुणीसारखी झाली. जेव्हा महिलेच्या रक्ताचा रिपोर्ट डॉक्टरांनी पाहिला तेव्हा त्यांनाही आश्चर्याचा मोठा धक्का बसला. आयुर्वेदाची खरी ताकद उघड झाली. एक गरीब वृद्ध महिला जिच्याकडे आजार बरा करायला पैसे नव्हते, तिला हृदयाचा त्रास होता, तिला कॅन्सरचा धोका होता, तिला बीपीची गोळी देखील सुरू होती, गुडघे दुखायचे, अंग दुखायचे. पण एके दिवशी अचानक तिला मेथीची भाजी खायची होती, पण चुकून तिने एक दुसरी भाजी खाल्ली आणि ज्यामुळे तिचे सर्व आजार गायब झाले. तिच्या अंगात एखाद्या तरुण महिलेसारखी ताकद आली. ही भाजी तिने नकळतपणे तिच्या शेजाऱ्यांना दिली आणि शेजाऱ्यांचाही रिपोर्ट पाहून संपूर्ण शास्त्रज्ञ हैराण झाले. एक गरीब महिला जिला असंख्य आजार होते, मरणप्राय यातना होत होत्या, जिच्याकडे उपचारासाठी पैसे नव्हते, पण जिला निसर्गाने एक असा अनमोल खजिना दिला ज्याने आता तिच्या घरी शास्त्रज्ञांची लाईन लागली आहे. या महिलेला भेटण्यासाठी आज लाखो लोक त्या गावात जात आहे. मग नेमकं ती अशी कोणती भाजी होती की जिच्यामुळे सगळे आजार बरे झाले? हा आयुर्वेदाचा अनमोल खजिना नेमकं काय आहे? तुम्हाला ही भाजी कुठे मिळेल? तुम्ही त्याचा कसा वापर करायचा? यावर डॉक्टरांचं काय म्हणणं आलं? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. तुम्ही कधी ऐकलंय का की एका भाजीने माणसाचे सगळे आजार दूर केले? ऐकायला अविश्वसनीय वाटतं ना, पण ही खरी कहाणी आहे एका 80 वर्षाच्या वृद्ध महिलेची, जिच्या शरीरात तब्बल 50हून अधिक आजार होती. ती अचानक 20 वर्षाच्या तरुणीसारखी कशी झाली? जेव्हा डॉक्टरांनी तिच्या रक्ताचा रिपोर्ट पाहिला तेव्हा त्यांना धक्का बसला. ही गोष्ट आहे 80 वर्ष वय असणाऱ्या द्वारकाबाईची. द्वारकाबाई जिचं वय 80 वर्ष होतं. द्वारकाबाईंच्या पतीचं निधन झालं होतं आणि त्यांचे मुलं होते, पण मुलांची परिस्थिती जेमतेम असल्यामुळे ते शहरात कामाला गेले होते, ज्यामुळे ही वृद्ध महिला गावात एकटीच असायची. तिला हळूहळू दिसणंही कमी होऊ लागलं होतं, पण तिच्या हातून हा चमत्कार होणार होता की ज्यामुळे संपूर्ण जगाला आश्चर्याचा धक्का बसणार होता. हा चमत्कार नेमका काय घडला, कोणती भाजी चुकून या महिलेने खाल्ली, हे जाणून घेण्यासाठी आपल्याला या घटनेमध्ये 2 वर्ष मागे जावे लागेल. 2 वर्षापूर्वी द्वारकाबाई त्यांच्या शेतात काम करायच्या. त्यांच्याकडे 2-4 शेळ्या पण असायच्या. त्या दिवसभर शेतीमध्ये थोडंसं काम करायच्या, त्यांच्या शेळ्यांना चरायला न्यायच्या आणि संध्याकाळी येत असताना शेळ्यांना झाडपाला घेऊन यायच्या. असा दिवसाचा त्यांचा दिनक्रम होता. पण एक दिवशी अचानक 2 वर्षापूर्वी त्यांना चालता चालता अचानक दम लागायला लागला. चालताना त्यांचे गुडघेदुखीचा त्रास वाढला आणि पुढे जाऊन तर त्यांना डायरेक्ट चक्रा येऊ लागल्या. त्यावेळेस 78 वर्ष वय असणाऱ्या द्वारकाबाई, ज्यांना वाटलं सगळं संपलं, पण पुढे 2 वर्षानंतर त्यांच्यासोबत काय घडणार होतं, त्यांच्या हातून काय औषधाचा शोध लागणार होता, त्याची कल्पना त्यांना नव्हती. त्या नियमितपणे कामाला जायच्या, पण हळूहळू त्यांना त्रास वाढू लागला होता. मग त्यांनी स्थानिक डॉक्टरांकडे गेले.
डॉक्टरांनी चेकअप केल्यानंतर डॉक्टरांच्या सगळ्यात आधी लक्षात आलं की या आजींच्या शरीरामध्ये भरपूर आजार झालेले आहे. आणि सगळ्यात आधी डॉक्टरांनी चेक केलं तर त्यांच्या लक्षात आलं यांच्या त्या ठिकाणी हृदयाच्या ठिकाणी मोठी गाठ आलेली आहे आणि त्या गाठीमुळे या आजींना केव्हाही हार्ट अटॅक येऊ शकतो. दुसरी गोष्ट डॉक्टरांच्या अशी लक्षात आली की यांना बीपीचा देखील त्रास चालू झाला आहे. त्यामुळे त्यांनी डॉक्टरांनी बीपीची गोळी तातडीनं सुरू केली. रक्त पातळ होण्याची गरज त्या ठिकाणी गोळी सुरू केली. डॉक्टरांच्या लक्षात आलं की यांच्या अंगात ताकद राहिलेली नाहीये, त्यांचे गुडघे दुखू लागले आहेत, त्यांना चक्रा देखील येत आहेत आणि सगळ्यात मोठी मोठी भयानक गोष्ट अशी होती की त्यांना कॅन्सरचा धोका देखील होता. त्यांना पोटाचा कॅन्सर असण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली होती. आता इतके सगळे आजार, पहिले डॉक्टरांनी विचारलं तुमच्या मुलांना बोलून घ्या, पण आजी म्हणाल्या तुम्हाला जे काय सांगायचं असेल ते मला सांगा. ही घटना होती 2 वर्षापूर्वीची. कुठल्याही वृद्ध माणसाला जेव्हा समजतं की त्याला कॅन्सरचा धोका आहे, त्याला हार्ट अटॅक येऊ शकतो, त्याला त्याच्या जवळपास सगळं आयुष्य संपणार आहे, पण ती आजी घाबरली नाही. आजी म्हणाली तुम्हाला जे आज सांगायचं असेल ते मला सांगा. त्या डॉक्टरांनी त्यांना सगळं सांगितलं. डॉक्टर म्हणाले घाबरू नका, तुम्ही जर वेळच्या वेळी गोळ्या घेतल्या, सगळे औषध उपचार व्यवस्थित केले तर नक्कीच तुम्ही एक दिवस तरुणासारखे फिरशाल, तुम्ही नक्कीच बरे होसाल असा त्यांनी विश्वास दिला. पण आजीला समजलं होतं की आता आपलं काही खरं नाही. 2 वर्षापूर्वी आजीला अगदी सगळं संपलं असं वाटत होतं. त्यांना वाटलं होतं पुढचे 2 वर्ष काय, 2 महिने देखील आपण जगू शकत नाही. त्यामुळे त्या मुलांना दररोज फोन लावायचा की मला या भेटून जा, पण मुलांना कामाच्या गडबडीमुळे त्यांना भेटायला जमत नव्हतं. काही दिवसानंतर त्यांच्या मोठ्या मुलाला एक मुलगा देखील झाला. त्यांना नातू झाला असं समजल्यानंतर त्यांच्या आनंदात वाढ झाली आणि त्या त्याला भेटायला देखील गेल्या आणि कदाचित त्या त्या नातवामुळेच 2 वर्ष जगल्या, कारण की त्या दर महिन्याला शहरामध्ये त्यांच्या नातवाला भेटायला जायच्या आणि प्रत्येक महिन्याची ते महिना संपण्याची वाट पाहायच्या. आता त्यांना तो नातू, त्याचं हास्य आणि त्याच्याबरोबरचा लळा हाच एक जीवनाचा त्यांचा भाग राहिला होता. हीच त्यांची जीवनाची उमेद शिल्लक राहिली होती. द्वारकाबाई दररोज त्यांच्या अंगणात बसायच्या, मला मरण कधी येईन याचा विचार करायचा, कारण की लाखो रुपयांचा खर्च होता, कॅन्सरचा धोका देखील त्यांना होता. 2-4 लाख रुपये त्यांचे आतापर्यंत खर्च झाले होते. मुलांनी इकडून तिकडून उसने घेऊन, आईने अगदी शेत विकण्याची देखील तयारी दाखवली होती, पण आजारात काय बरा होत नव्हता. मग अखेर तो दिवस उजाडला ज्या दिवशी त्यांच्याकडून ही एक महत्त्वाची चमत्कारिक घटना होणार होती. द्वारकाबाईंचा तो दिवस अगदी साधारणच होता. द्वारकाबाई त्या दिवशी त्यांची सकाळी शेळी घेऊन निघाल्या होणारच होत्या, पण त्यातच त्यांना शेळी सोडताना भयंकर चक्कर आली. चक्कर इतकी भयंकर होती की याआधी त्यांना ती कधीच आली नव्हती. त्यांना वाटलं आज आपला 100% शेवटचा दिवस आहे आणि कदाचित तो त्यांचा शेवटचा दिवसच ठरला असता. पण रात्री त्यांच्याकडून एक चूक झाली आणि त्यांचं आयुष्य तब्बल 20 वर्षांनी वाढलं. 100 वर्षाहून जास्त जगल्या द्वारकाबाई. फक्त एक गोष्ट त्यांनी केली, ती रात्री होणार होती. द्वारकाबाई सकाळी लवकर उठल्या, लवकरात लवकर आंघोळ केली, त्यांनी त्यांच्या शेळीला सोडलं आणि शेळीला चरायला घेऊन त्या निघून गेल्या. त्यांनी काय केलं, शेतात गेल्यानंतर शेळीला एका झाडाला बांधलं, तिच्यासमोर काहीतरी चारा टाकून दिला आणि शेतातील ते थोडेसे कामही करू लागल्या. शेतात गवत वाढलेली होती, ते त्यांनी गवत काढायला सुरुवात केली. आता त्यांनी काय केलं, साधारणपणे दुपारच्या वेळी त्यांना भरपूर भूक लागली होती.
त्यांनी काय केलं, शेजारच्या शेतामध्ये बघितलं, काही महिला आलेल्या होत्या, काही पुरुष देखील आलेले होते. आता सगळ्यांना माहिती होतं की या आजी एकट्याच आहेत, आजींना घरामध्ये कोणी नाही. तर शेजारच्या एका महिलेने त्यांना आवाज दिला, आजी या जेवायला. म्हणून आजी तिथे जेवायला गेल्या. त्यांचा दिवस साधारणपणे सारखाच होता, पण त्यांना काहीतरी अस्वस्थ वाटत होतं, कारण की रात्री त्यांच्यासोबत अशी गोष्ट घडणार होती ज्याची कल्पना त्यांना येत नव्हती. आता साधारणपणे असंच काम करत संध्याकाळचे 6 वाजले. त्यांनी आता शेळीला घेऊन घरी जाण्याचा निर्णय घेतला. आता त्यांना माहीत होतं रात्री शेळीला चारण्यासाठी त्यांच्याकडे कुठलाही त्या ठिकाणी आहार शिल्लक नव्हता, म्हणून त्यांनी एका झाडाची पानं तोडली, भली मोठी एक झाडाची पानं तोडली आणि ते पानं घेऊन त्या त्या ठिकाणी घरी निघाल्या होत्या. त्याचबरोबर रस्त्याने जाता जाता त्यांच्या शेजारच्या शेतामध्ये एका महिलेचं भलं मोठं मेथीचं शेत होतं आणि त्या महिलेने आजीला आवाज दिला, म्हणाले आजी जा मेथी घेऊन, तुम्हाला खायला त्या ठिकाणी राहील म्हणून. आजीने तिथे देखील मेथीचे पानं तोडले आणि त्या ठिकाणी मेथी आणि जे शेळीला जे चारण्यासाठी पानं तोडले होते ते साधारणपणे त्या दोन्हींचा जो बंच आहे, बंडल आहे, तो त्या ठिकाणी दोन्ही आता धरला आणि शेळीच्या दोरीला धरून त्या घरी जाऊ लागल्या. आता त्या हळूहळू त्या ठिकाणी पुढे जात होत्या. त्यांच्या अंगातले त्राण हळूहळू संपत होते. असेच होत होत संध्याकाळचे 7 वाजले, त्या घरी आल्या. घरी आल्यानंतर त्यांनी ठरवलं होतं की आता आपण मेथीची भाजी खाऊन आरामात आपण झोपणार आहोत. त्यांना दिसत होतं आता आपलं मरण जवळ आले, पण आता त्या घराजवळ आल्या. घरामध्ये गेल्यानंतर त्यांनी भाजी करायची म्हणून त्या ठिकाणी मेथी निसायला घेतली होती. हळूहळू त्यांनी मेथी निसली होती. त्यांना जागा अतिशय कमी होती. एकाच खोलीमध्ये त्यांची शेळी, त्यांचं किचन आणि त्यांची झोपण्याची जागा असं त्या ठिकाणी त्यांचं नियोजन असायचं. त्या दिवशी संध्याकाळ झाली. नेहमीप्रमाणे द्वारकाबाई शेळीसाठी पानं घेऊन आल्या होत्या. त्यांनी ती पानं किचनच्या शेजारीच तिथे ठेवली होती आणि मेथीची भाजी करायची होती. दिवसभर त्यांना श्रम झालेला होता, भरपूर त्या थकल्या होत्या, थोडंसं दिसायला अंधुक अंधुक लागलं होतं, त्या अतिशय थकून गेल्या होत्या आणि त्यांनी मेथीची भाजी घ्यायला हात लावला, तेवढ्यातच लाईट गेली. आता लाईट गेली होती पण भूक प्रचंड लागली होती. त्यांनी पटकन त्या ठिकाणी ती भाजी घेतली आणि ती भाजी चिरली. भाजी चिरल्यानंतर ती एका वाटीमध्ये त्या चिरत होत्या आणि लगेच लाईट आली. आता लाईट आल्यानंतर त्यांनी त्या चिरलेल्या भाजीकडे बघितलं, त्यांना थोडीशी शंका आली, पण फारसं त्यांना काही त्याच्यामध्ये विचित्र वाटलं नाही, कारण की चिरल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं नाही. त्यांनी तीच भाजी त्या ठिकाणी पातेल्यामध्ये टाकली, त्या भाजी केली, त्यानंतर भाकरी थापल्या, त्यामध्ये कांदा, मीठ, मिरची टाकली आणि ती भाजी बनवली. भाजीचा घमघमाट इतका जबरदस्त होता की शेजारी राहणारे कुटुंब होतं, ते कुटुंब देखील त्यांच्या त्या भाजीचा वास घेऊन त्या ठिकाणी आलं आणि म्हणाले, आजी काय भाजी केली आहे? आजी म्हणल्या, मेथीची भाजी केली आहे. तर त्यांनी ती भाजी एका वाटेमध्ये त्यांना देखील दिली, शेजारच्यांनी देखील ती भाजी खाल्ली. पण दुसऱ्या त्यांना मग ते खाल्ल्यानंतर झोप लागली. दुसऱ्या दिवशी त्या त्या ठिकाणी रात्री त्या झोपल्या. त्यांना इतकी गाढ झोप लागली की ती कित्येक वर्षात लागली नव्हती. दुसऱ्या दिवशी काय घडलं, जे घडलं ते पाहून कोणाचाच विश्वास बसत नव्हता. सकाळी उठल्यावर द्वारकाबाईंना खूप बरं वाटलं होतं. त्यांच्या अंगात एक वेगळीच ऊर्जा जाणवली. त्यांचे गुडघे दुखत नव्हते, थकवा जाणवत नव्हता. त्या आनंदाने शेतात गेल्या. दिवसभर काम केलं. त्यांना स्वतःलाही कळत नव्हतं हा चमत्कार कसा झाला. त्यांनी ठरवलं की शहरात जाऊन डॉक्टरांना भेटायचं आणि हे सगळं सांगायचं. तुम्हाला माहिती आहे का त्या रात्री द्वारकाबाईंनी काय केलं होतं की ज्यामुळे त्यांनी त्यांचे सगळे आजार बरे झाले होते?
द्वारकाबाई दवाखान्यात पोहोचल्या. दवाखान्यात जाताच त्यांनी पाहिलं की त्यांच्या शेजारचे कुटुंब, जिथे 30 वर्षाचा सुनील, 27 वर्षाची त्याची पत्नी रुपाली आणि त्याचा मुलगा चिंटू हे तिघेही दवाखान्यात उपस्थित होते. तालुक्याच्या ठिकाणी त्यांना दवाखान्यात पाहून आजीलाही थोडंसं वाईट वाटलं, पण आजी तातडीनं दवाखान्यात डॉक्टरांसमोर गेल्या. डॉक्टरांनी नेहमीप्रमाणे प्रश्न विचारला, काय दुखतंय? पण आजी म्हणाल्या, मी काय दुखतंय हे सांगायला नाही आले, मी तुम्हाला सांगायला आले की माझं सगळं दुखणं बरं झाले. तर डॉक्टर देखील म्हणाले, असं कसं शक्य आहे? पण डॉक्टरांनी सगळ्या टेस्ट पुन्हा एकदा केल्या. आजी म्हणाली, माझ्याकडे पैसे नाही आहे, तुम्हाला टेस्ट करायचे असेल तर तुमच्या खर्चाने करा. पण डॉक्टरांनाही विश्वास बसत नव्हता, म्हणून त्यांनी टेस्ट सगळ्या केल्या आणि त्याचबरोबर शेजारील जे कुटुंब होतं त्यांच्याही टेस्ट करायला लावलेल्या होत्या आणि सगळ्यांच्या टेस्ट आल्या आणि डॉक्टरांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की शेजारचे जे कुटुंब होतं त्यांचे देखील भरपूर आजार होते. यासोबत या आजींचे देखील, आजीला बीपीचा त्रास होता, कॅन्सरचा धोका वाढला होता, हृदयामध्ये ब्लॉकेज होतं, तिचा कोलेस्ट्रॉल लेवल वाढलेली होती. पण रक्ताचे रिपोर्ट जे होते की अगदी अविश्वसनीय होते. आजीने कुठल्याही प्रकारचा रक्तामध्ये तिचा फॉल्ट राहिलेला नव्हता. द्वारकाबाईंनी जे जे त्या ठिकाणी आजार त्यांना होते ते सगळे निघून गेले होते. यासोबत जे 3 कुटुंबीय जे आजीच्या शेजारी राहत होते त्यांचे रिपोर्ट नॉर्मल झाले होते. अखेर डॉक्टरांनी सगळ्यांना एका केबिनमध्ये बोलवलं आणि त्यांना विचारले, असं कसं झालं, तुम्ही काय असं केलं होतं, तुम्ही एकत्र राहता, तुम्ही शेजारी राहता हे मला माहिती आहे, तुम्ही असं रात्री काय खाल्लं होतं? त्यावेळेस द्वारकाबाईंना आठवलं, द्वारकाबाई आम्ही मेथीची भाजी खाल्ली होती. पण द्वारकाबाईंना अचानक आठवलं, द्वारकाबाईंना आठवलं की रात्री लाईट गेली आणि अचानक त्यांनी मग मेथी घेतली की शेळ्यांना टाकायला आलेला जो पाला आहे त्याची भाजी खाल्ली. आता द्वारकाबाईंना भीती वाटू लागली होती. त्यांना वाटलं आपण कोणती पानं खाल्ली, पण हळूहळू द्वारकाबाईंनी मेंदूवर जोर टाकला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, आपण आपल्या शेळीसाठी शेवग्याची पानं आणली होती. शेवग्याची पानं ज्याला इंग्रजीमध्ये मोरिंगा लीफ म्हणतात. डॉक्टरांनी सांगायला सुरुवात केली. डॉक्टरांनी द्वारकाबाईला विचारलं की तुम्ही नकळत एक असा खजिना शोधलाय की जो लाखो रुपयांच्या औषधांनी देऊन बरा होत नाही. तुम्ही शेवग्याची पानं खाल्ली आहेत आणि कदाचित तुम्ही आजच नाही तर तुम्ही ही बऱ्याच दिवसापासून खाताय. हे एकदा खाल्ल्याने रिझल्ट येत नाही, तर हा बरेच दिवस खाल्ल्याने रिझल्ट येतो. शेवग्याच्या पानामध्ये डॉक्टर सांगू लागले प्रचंड पोषण तत्वे असतात. आयुर्वेदात याला जादुई झाड म्हटलं जातं. याचे फायदे जर बघायला गेलं तर याच्यामध्ये प्रथिनं असतात. अंडी, मटण, काजू, बदामपेक्षा 100 पट जास्त प्रथिनं या पानामध्ये आहे. यामुळे शरीराला प्रचंड ऊर्जा मिळते. लोह आणि फॉस्फरस असतं. याच्या पानामध्ये लोह रक्तातील हिमोग्लोबिन वाढवतं, थकवा आणि सुस्ती दूर करतं. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होते, ज्यामुळे सांधेदुखी, मधुमेह, हृदयविकार यासारखे आजार दूर होतात. रक्तदाब नियंत्रणात येतो, रक्तातली साखर नियंत्रणात येते. शेवग्याची पाने रक्तदाब आणि रक्तातील साखर नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. हृदयाचे आरोग्य, या पानामुळे कोलेस्टेरॉलची पातळी कमी होते आणि हृदयासंबंधी आजारांचा धोका टळतो. मग याचा वापर कसा करायचा, ही जादुई गोष्ट कुठे मिळेल? तर ही ताजी पाने तुम्ही घेऊन यायची आहे. तुमच्या आसपास शेवग्याची शेंगा पानं जर असतील तर त्याची तुम्ही ताजी पाने वापरू शकता, त्याची भाजी करू शकता किंवा तुम्ही याचे पराठे बनवू शकता किंवा चपाती भाकरीमध्ये टाकू शकता किंवा बाजारात याची मोरिंगा लीफ पावडर मिळते, तर ही पावडर तुम्ही गरम पाण्यामध्ये मिसळून रोज अर्धा चमचा घेऊ शकता. याच्या टॅबलेट्स देखील मिळू शकतात.
तर द्वारकाबाईच्या कथेने हे सिद्ध केलं की निसर्ग हाच खरा डॉक्टर आहे. ज्यावेळी माणसाला वाटतं की सगळं संपलं, तेव्हा निसर्गच त्याच्या मदतीला धावून येतो. आपल्या घरात, आपल्या आजूबाजूला अशा अनेक मौल्यवान गोष्टी आहेत की ज्याची आपल्याला कल्पना नसते. जर तुम्ही अशा प्रकारे निसर्गाचा उपयोग करू इच्छित असाल तर नक्की याचा वापर करा, पण कोणत्याही गंभीर आजारावर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.